नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर मुलं म तुम्ही बघितलेलंच आहे, कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मुलं काय काम करत आहे. तर त्यानंतर मी मुलांना जॉईन झालेले होते. तर हा देखील सोमवारी शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि इथे मकाचे जे कणसं आहेत जे खाली गेलेले होते तर ते त्यांच्यामध्ये ओलावा अजून पण बाकी होता. तर मी म्हटलं की आता माझे जे सोमवार असतात हे सोळा सोमवारामधले सकाळ म्हणजे निरंकार सोमवार असतात, त्यामुळे मी जास्त असे जड कामं करत नाही. मग तरी पण मी म्हटलं की आता थोडं मुलांना पण आपण जर कामाला जोडलं गेलं तर मुलांना उत्साह येतो आणि त्याच्यामुळे मी पण इथे मुलांबरोबर काम करायला लागले. तर यांच्यामध्ये खूप आळस तयार झाला होता आणि खूप सारखे त्या दोघांचे भांडणं चालू होते. तर मी यांना म्हटलं की ज्याच्या ज्याच्या जास्त टोकर होणार आहे तर त्याला फाईव्ह रुपीज त्यांचं जे सेविंग्स असतं मुलांचं, त्यांचा जो पैशाचा गल्ला आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला टाकून देणार आहे, त्यांना खर्चायला वगैरे अजिबात देणार नाही आहे. तर तुम्ही जेवढं एकेकाने जी त्याची पहिली टोकर भरेल आणि जो पटकन पहिलं टाकून येईल ना तर त्याला पाच रुपये मिळतील. ते पण त्याला स्वतःला जे आहे ते खर्चायला मिळणार नाही आहे, पण नंतर तो वापरतोच मुलगा करू शकतो किंवा आदिती. तर दोघांना वाटलं की हे पाच रुपये जे आहे आणि पर टोकर जे आहे पाच रुपये, मी असं म्हण बोलले होते की दोघांमधून ज्याची टोकर पहिल्यांदा भरेल आणि तो पहिल्यांदा तिथे टोकर वतून येणार आहे मकाच्या कणसांची, तर त्याला पाच रुपये मिळणार आहे. तर तुम्हाला काय सांगायचं, याच्यात एवढा उत्साह तयार झाला, पाच रुपयांसाठी यांनी एवढं कामाला जोराने सुरुवात केलेली आहे. आणि यांची शाळा अजून उघडलेली नाही आहे, तर आठ एक दिवसांनी यांची शाळा उघडणार आहे. यांची शाळा जराशी उशिरा उघडणार आहे. दिवाळीच्या यांना जास्त सुट्ट्या आहेत आणि यांना नाताळच्या सुट्ट्या नसतात, तर त्यामुळे यांना दिवाळीतच सात आठ दिवस सुट्ट्या जास्त असतात. तर इथे पण आर्यननी जी आहे बाजी मारलेली आहे आणि अंशनी पण इथं खूप काम केलेलं आहे. सध्या अंश जो आहे टी व्ही बघत आहे, पण मग मी माझा पोल्ट्रीतला एक व्हिडिओ शूट करून इथं आले होते आणि इथे पण मी जो आहे आपला मोबाईल असाच ठेवून दिला आणि इथे शूट जे आहे आम्ही चालू केलेला आहे. तर आदिती आणि आर्यन हे दोघं पण इथे जोमाने काम करत आहे आणि मी जे आहे माझ्या हातामध्ये आहे हे दत्ताळ, तर दत्ताळाच्या साह्याने जे आहे तर मी कणसं मोकळी करून देत आहे. आणि मुलांना जे आहे म्हणजे डायरेक्ट हात घाल घालावा लागणार नाही आहे कणसांच्या खाली. मला जराशी भीती वाटते अडचणीची पण, त्यामुळे मी त्यांनी त्यांना पूर्ण जे कणसं आहे ते मोकळे करून दिलेले आहेत. तर मुलं खूप उत्साहाने इथं काम करताना दिसून येत आहे. आणि आर्यन आर्यननी इथे टोक मोठी टोकर घेतली आहे, आदितीने पण इथे मोठीच टोकरे घेतलेले आहेत. मोठ्या कामांच्या वेळेस आम्ही अशा प्लॅस्टिकच्या ज्या आहेत मोठ्या टोकऱ्या इथे वापरतो. आणि मी पण साधारण एक दीड तास इथे यांना जॉईन झाले होते काम करायला. आणि सोमवारच्या दिवशी मी जड काम करत नाही आहे किंवा गाईसाठी गवत वगैरे अशी काही कामं मी करत नाही आहे. हे कामं मी एक दिवस अगोदरच करून ठेवते. पण आज असं झालं होतं की सोमवारीच यांना मशीन जी आहे आमचं खळं काढण्यासाठी येणार होती आणि त्याच्यामुळे इथे जागा पण करायची होती, प्लस घरून पण काही मकाचे कणसं राहिलेले होते शिल्लक, ते पण येणार होते. आणि त्याच्यामुळे ख हे जे खळं तयार झालेलं आहे आमचं, जे जागा आहे ते आम्हाला खूप कमी आहे वापरायला. तर चार पाचच गुंठे जागा, साधारण तीनच गुंठे जागा जी आहे ती मोकळी असेल. पलीकडे जी तुम्ही पिवळ्या बारदाण्याची बघताय तर ती आपली छोटी कोंबड्यांची पोल्ट्री होती.
आता आपण मोठ्या पोल्ट्रीमध्ये रूपांतर केलेलं आहे. तर मोठी पोल्ट्री पण आता आपली बऱ्याच दिवसांची आहे. आता एक दीड दीड एक वर्ष झालं असेल मोठ्या पोल्ट्रीला. पण छोटी पोल्ट्री खूप तर खूप दोन तीनच महिने वापरली आणि त्याच्यानंतर ती पोल्ट्री जी आहे तर मोकळीच होती. नंतर त्याचा थोडाफार उपयोग नक्की झाला होता. आणि मुलांनी जे इथे आहेत मकाच्या कणसांचं काम चांगलं जोर देऊन केलेलं आहे आणि मुलांना इथे त्यांच्याबद्दल मिळालेलं आहे गिफ्ट. तर त्यांचे पॉकेटमनी इथे पॉकेटमनीमध्ये झालेली आहे वाढ. पण पैशाचं आमिष दाखवून मुलांना मी काम करून घेतलेलं नाही आहे. तर मी त्यांना सांगितलं की लहानपणी जे आहे शेतामधलं आम्ही सगळं काम करायचो आणि आम्हाला एक रुपया पण भेटायचा नाही आहे. आम्ही घरामध्ये जेवढं जेवण करायचो तेवढंच आमचं जे आहे तर गिफ्ट असायचं. आणि बाकी आपला संडेचा जो बाजार, गुरुवारचा जो बाजार असायचा आमचा, संडेचा नसायचा. तर हे अशा पद्धतीचे आमचे खूप लाड नव्हते. आता इथे तुम्हाला सांगते की तुम्हाला एका टोकरीचे जे फर्स्ट येईल त्याला पैसे मिळत आहेत, पण ते पैसे त्यांच्या हातात मिळणार नाही आहे, कारण त्यांना वाटेल की लगेच पैसे घ्यायचे आणि दुकानात जायचं. पण इथे तो पण विषय नाही आहे की इथे पैसे घेऊन दुकानात जाण्याचा विषय नसतो. तर हा माझा झाला मुलांकडचा दिवाळीनंतरचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा लेटेस्ट व्हिडिओ होता जो मकाच्या कणसांचा होता. तर हा माहेरकडचा व्हिडिओ इथे मी तुम्हाला थोडासा दाखवणार आहे. तर इथे माहेरी जे आहे तर चुलत्यांनी घेतलेली आहेत नवीन बॅटरी. तर ही साडे मला वाटतं बाराशेच्या आसपास काहीतरी बॅटरी घेतलेली आहे, साडे अकराशे बाराशेच्या दरम्यानची, एवढ्या किमतीची आहे. तर अण्णा बोलले की तुम्हाला घ्यायची आहे का मुलांना, तुम्हाला आम्हाला म्हणजे घ्यायची आहे का? तर मग म्हटलं की नाही, कारण मला वाटतं की मंगळवारचा जो आहे हा व्हिडिओ आहे, मंगळवारी जे आहे तर हे भाऊ आले होते बॅटरी घेऊन आणि अण्णांचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता. तर मी म्हटलं तुम्ही आहे कुठचे, म्हणजे ही बॅटरी आपण घेतो आहे यांची कुठल्या भरोशावर घ्यायचं आहे, कारण आजकाल ऑनलाईन जर काही घ्यायचं म्हटलं की खूप फ्रॉड होतो, हे सगळ्या गोष्टी म माहीतच आहे. तर त्यांना ॲड्रेस विचारला असता तर ते म्हटले की आम्ही गुहाचे आहोत. म्हटलं गुहाला जे आहे माझी भाची दिलेली आहे, तर ॲटलिस्ट म्हणजे मला त्यांचं पूर्ण ॲड्रेस वगैरे नव्हता घ्यायचा, पण मग नंबर तर होताच त्यांचा अण्णांकडं. तर मग गुहाचे गुहाला तुम्ही कुठले कुठे राहतात, माझी भाची पण आहे. आणि मग ते बोलले की हो त्या शिक्षिका आहेत, सगळं काही त्यांनी सांगितलं. देव मोटर्स म्हणून दुकान आहे. तर म्हटलं हो ते त्यांचंच दुकान आहे, राहुरीमध्ये त्यांचं दुकान आहे. तर असं बोलणं झालं आणि हे बोलले की हे जे आहेत म्हणजे जिथे मी राहते तिथूनच सात आठ किलोमीटर अंतरावरती माझ्या शाळे म्हणजे माझ्या कोल्हार भागामध्ये तर तिथे एक शाळा आहे संस्कार संपदा म्हणून, तर तिथे हे ड्रायव्हर ड्रायव्हरचं काम पण करतायत. तर हे भाऊ तर खूप चांगली गोष्ट आहे, एकच काम लावून धरलेलं नाही आहे, तर ड्रायव्हिंग पण करतायत, मुलांना घरी सोडवतात पण आहे. राहुरीची ट्रिप जी आहे तर ते हे घेत आहेत, राहुरीवरनं मुलं कोल्हारकडे शाळेमध्ये येत आहेत. चांगली गोष्ट आहे, लांब लांबून लांब लांबच्या तालुक्यातून लोकं जे आहेत कोल्हारमध्ये येत आहेत आणि कोल्हार माझ्या घरापासून खूप जवळ आहे. तर हे असं झालेलं होतं की ओळख पण निघलेली आहे. जरी मला पाहिजे असेल ही बॅटरी बाराशे रुपयेपर्यंत खूप सुंदर बॅटरी होती आणि चांगली पण होती आणि यांनी पाच वर्षाची वॉरंटी दिलेली आहे, म्हणजे पाच वर्ष बॅटरीला काहीच होत नाही असं सांगितलं. तर नंबर पण आहे, कुणाला जर घ्यायची असेल तर कमेंटमध्ये कळवा, कारण खूप लांबचे नाही आहेत हे, यांचे नंबर वगैरे दिले आणि ऑनलाईन नाही तर घरपोच देतात आपल्याला ती बॅटरी आणि खूप चांगली क्वालिटीची आहे. तर अण्णांना त्यांना रात्रीची लागते म्हणून त्यांनी ही बॅटरी घेतलेली आहे.
आणि आमच्याकडे इन्व्हर्टर आहे, त्याच्यामुळे मला काही वाटलं गरज नाही आहे. आणि प्लस एक बॅटरी पण आहे. बॅटरी पाहिजे असते शेतकऱ्याकडे, रात्रीची लाईट जरी गेली आणि इन्व्हर्टरला पण प्रॉब्लेम झाला तरी दोन्ही गोष्टी होऊ शकतात, म्हणून एक बॅटरी पण आम्ही जवळ ठेवलेली आहे. आणि घरे घरामध्ये पण बॅटऱ्या दोन चार असतातच, जुन्या बॅटऱ्या ज्या आहेत तर त्या सध्या आहेतच. तर चला मुलांना दिवाळीला तिथे मुलांनी सोमवारचा दिवस होता, तर मला वाटतं की सोमवार असेल किंवा मंगळवारी संध्याकाळी, तर इथे मुलांनी खूप सगळे फटाके वाजवले होते आणि छान वाटायचं. मुलांना जे आहे ना मामाच्या गावाला त्याच्यामुळेच आवडतं की इथे फटाके जास्त वाजवायला मिळतात आणि आपल्या आपल्या पद्धतीने इथे मोकळं ग्राउंड आहे. आमच्या तिथे पण आता जागा भरपूर मोकळी आहे, पण आमच्या तिथे किती जरी मोकळी जागा असली ना तर काहीतरी प्रॉब्लेम, गाडीच इथे बा लावलेली असेल, असे खूपच आमच्या ज्या आहेत ना मुलांवरती हेच असतात, कंडिशन्स असतात, इथे नको खेळू, तिथे नको खेळू, इथे असं आहे, इथे पेटन असं. आणि भीती वाटते की मुलांना कसं चटका वगैरे बसला नाही पाहिजे, भाजले नाही पाहिजे हातबीत, म्हणून खूप वेळा मी ओरडत असते मुलांना. तर इथे जे आहे ते खूपच मोकळं आहे, तर इथे गाड्या पण असतात पण लांब असतात, ट्रॅक्टर पण लांब असतात. आणि अशा पद्धतीने जे आहे तर मुलांना इथे खूप आवडतं. यावेळेस अंश पण माझ्याकडे रिटर्न यायला तयार नव्हता, तो पण बोलायचा की मम्मी मी इथंच राहणार आहे, मला नाही यायचं तुझ्याकडं, मी इथंच राहणार आहे दीदी दादाजवळच. तर म्हटलं चल नाही आता आपल्याला घरी जावं लागणार आहे. आणि अंश जे आहे तर त्याला इथे यावेळेस मामाचं गाव काय आहे ह्याला कळलं आणि त्याला इथे खूप आवडायचं. तर अंशची आणि आर्यनची, अदितीची आणि गौरी दीपाली यांची जी आहे तर इथे छान अशी दिवाळी होते. दीपालीला यावेळेमध्ये यावेळेस जे आहे तर बारावीचे पेपर वगैरे असल्यामुळे तिला आता घरी लवकर जावं लागणार आहे. आणि माझ्या मुलांना तर भरपूर सुट्ट्या आहेत, कारण त्यांना आठ दिवस एक्स्ट्रा सुट्ट्या आहेत. नाताळच्या बहुतेक त्यांना सुट्ट्या न न म्हणजे नसतच देश शाळेत असं मला वाटतं. तर आदितीने इथे जे आहे तर सुरसुऱ्या हातात घेतलेल्या आहे, गौरीकडे पण सुरसुऱ्याच आहेत. आता ह्या ज्या आहेत तिथे सुरसुरे जे खेळणार आहे. आणि इथे मुलं जे आहेत फटाके खूप वेगवेगळ्या प्रकारचे फटाके इथे वाजवलेले आहेत मुलांनी पण. आणि इथे जे आहे तर मुलांची धमाल चालू झालेली होती आल्यानंतर, आणि त्यामुळे त्यांना माझ्याकडे पुन्हा रिटर्न माझ्या घरी येऊशी वाटत नाही आहे. त्यांना वाटतं की मामाच्याच गावाला राहावं, पण मला पण यावर्षी तिथे जास्त क करमलं नाही आहे, कारण वेळ इथे सगळे त्यांच्या त्यांच्या कामात होते आणि वेळ नव्हता, तर त्याच्यामुळे. तर घरी आले तर घरी आल्यानंतर मला वाटतं की बुधवारीच कस्टमर आलेलं होतं, बुधवारी किंवा गुरुवारी मला एक कस्टमर आलेलं होतं. तर कस्टमर आल्यानंतर लगेचच इथे कोंबड्यांचं जे आहे मला वाटतं की बुधवारीच हे कस्टमर आलेलं होतं. आणि सकाळी न दहाच्या दरम्यान कस्टमर आल्यानंतर फोन केला यांना की अशा अशा पद्धतीने भावतोल करून दिला, नंबर दिल्यानंतर तर त्यांनी नगानुसार कोंबडे ठरवलेले आहेत. आणि मोठा असा भरदार अडीच तीन किलोचा कोंबडा जो आहे तर नगानुसार एकखटी नेण्याचं त्यांनी ठरवलं. बाकीचे पण कोंबड्या आम्ही घेऊन जाणार आहोत असं त्यांनी सांगितलं. तर खूप जास्त काही मी मोल म्हणजे भाव केलेला नाही आहे, तर यांच्याबरोबर फोन झाल्यानंतर विषय माझा तिथेच संपतो आणि फक्त आपला कॅश हातात घ्यायचा इतकाच विषय राहतो.
तर यांनी जे आहे तर मोठे मोठेच कोंबडे पकडलेले आहेत आणि त्यांनी नगाप्रमाणे कोंबडे घेतले आहे असल्यामुळे त्यांनी मोठे कोंबड्यांना जास्त प्राधान्य दिलं.
चल आतमध्ये, जायचं आतमध्ये.
पण इथे असं होतं की हे कोंबडे पण सगळेच मोठे होते, असं बारीक कोंबडा एक पण आम्ही या साईडनी काढून ठेवलेला नव्हता. बारीक बारीक कोंबडे जे आहेत तर पलीकडे कोंबड्यांच्या साईडनीच होते आणि हे जे मोठे मोठे कोंबडे इथे ठेवलेले होते. खूप गिऱ्हाईक येत आहेत गावरान कोंबड्यांना इथे लांब लांबून आणि कोंबड्यांचा जे रेट आहे ते आम्ही अडीचशे रुपये किलोनी केलेला आहे. पहिला जो भाव होता तो आता नाही आहे, तर मग खूप लोकं दोनशे रुपये किलोनी कोंबडा मागतात, तर इथे नाही म्हणून सांगते मी आता. आणि अडीचशे रुपये किलोनीच मी इथे कोंबडा देते. तर एक कोंबडा जो आहे माझा साडेसातशे ते आठशेपर्यंत सहज जातो. पण मग कोंबडा मोठा असला पाहिजे, अडीच किलोच्या दरम्यानचा कोंबडा असला तरच तो साडेसातशेच्या आसपास जातो, नाही नाहीतर मग तो दोन किलोचा असला तर पाचशे रुपयेपर्यंतच जातो. आणि खूपच जर एखादं गिऱ्हाईक खूपच म्हटलं ना की किटकिट व सारखंच नाही नाही दोनशे दोनशेनी जर त्या म्हटलं तर दोन किलोचा कोंबडा चारशे रुपयालाच जातो. पण मग मी शक्यतो दोनशे रुपये किलोनी देत नाही आहे. मी जे बाहेरचं माझं मेन गेट आहे आता त्यालाच कुलूप लावते. काय होतं की आतमध्ये आल्यानंतर जे आहे ना तर ते एकदा मोजून घेतलं की नाही नाही कमी करा असं बोलतात. तर मी बाहेर गेटवरच सांगते की अडीचशे रुपये किलोनी आहे, घ्यायचं असेल तर सांगा पकडायला. तर अशा पद्धतीने भाव होऊन जातो आणि मग मी गेटवरतीच कोंबडा देऊन टाकते. तर पो थोडेसेच कोंबडे राहिले आहेत आता, दहा दहा सात आठच कोंबडे राहिलेले आहेत आता दिसत आहेत. आणि हा व्हिडिओ जो आहे तर बुधवारचा आहे, म्हणजे हा व्हिडिओ एडिट करता करता मला चार पाच दिवस लागणार आहे. एकदम हा व्हिडिओ होत नाही आहे, खूप व्हिडिओला वेळ लागतो. आणि एक कमेंट होती, अभिभाऊ आपले खूप जुने व्ह्युअर्स आहेत तर यांना नॅचरल आवाज पाहिजे आहे कोंबड्यांचा, तर त्यांचं ब अगदी बरोबर आहे. कोंबड्यांचा नॅचरल आवाज असल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. मला पण ते वाटलं की व्हिडिओ पोल्ट्रीत जाऊनच एडिट करावा, पण काय होतं की मुलं लहान आहेत आणि ते काही पण बोलतात. असं आहे की सगळ्या गोष्टी पब्लिकला ऐकायला जातात, मग त्यामुळे आवाज पूर्ण बंद करावा लागतो. आणि मी त्यांना त्या भाऊला सांगेल की अरे म्हणजे अशा पद्धतीने पण प्रॉब्लेम होतो, कारण अंश जो आहे ना तर तो आरडाओरडा करतो, काही पण बोलतो. आता जस्ट हाच व्हिडिओ शूट करत असताना अंशनी मला खूप जोराचं पकडलेलं आणि ओढायचा सारखं, म्हणजे मी शूटिंग पण करायचे, त्याला पण बघायचे आणि तो मला बोलायचा की पोल्ट्रीत जाऊ नकोस आणि हे करू नको ते करू नको. त्याचा आवाज खूप मोठा होता, तर मला त्याचा आवाज कट करावा लागतो, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि त्याचा आवाज कट करायचा म्हटलं की पाठीमागच्या कोंबड्यांचा आवाज पण कट होणार, तर हे खूप प्रॉब्लेम्स असतात. पण मी आवाज देऊन पण एकदा व्हिडिओ काढला होता, तर एक व्ह्युअर्स म्हटला की कोंबड्यांचाच आवाज खूप जास्त आहे आणि माझा आवाज कमी आहे. पण त्यावेळेस कोंबड्या खूप असल्यानंतर कोंबड्यांचा आवाज मोठा होतो, असं पण होतं. तर हे सगळे एडिटिंगचंच म्हणजे मुलं लहान आहे असं नाही आहे, पण मुलं बरोबर असल्यानंतर मुलांचा आवाज येतो, रडणं असतं, ओरडणं असतं, मुलं एकमेकांना काही पण बोलतात असं पण असतं. असं नाही की ते खूपच प्रेमाने बोलतात, मुलं मुलांना एकमेकांना मारहाण करतात असं पण होतं.
म्हणजे असं घडतंच आहे, असं नाही की रोज भांडणं होतात मुलांची, लहान आहेत मुलं. तर मग हा आवाज जो आहे मला कट करावा लागतो किंवा मला व्हिडिओ एडिट केल्याशिवाय मला व्हिडिओ टाकता येत नाही आहे. तर आता मी त्याला शांत करून मी त्याला टी व्ही बघायला तिथे बसवलेला आहे. कारण घरी जो आहे ना फक्त माझ्याबरोबर आर्यन आणि अंश हे दोघं पण होते. आर्यन नव्हता त्या दिवशी, आर्यन त्या दिवशी गेलेला होता दुकानावर, मला वाटतं की आर्यन घरी नव्हता आणि त्यामुळे अंश एकटाच घरी होता, तर तो जास्त वेड्यावानी करायचा. तर मग त्या होत असं होतं प्रॉब्लेम्स. आपण मग प्रत्येक प्रॉब्लेम्सला सोल्युशन इथे काढणार आहे. आणि अभि जे आहे तर आपले जुने व्ह्युअर्स आहेत आणि आपले व्हिडिओ डेली वॉच, नेहमीचे व्हिडिओ वॉच करत असतील तर अभि यांना जे आहेत व्हिडिओवर आले त्याबद्दल मी अगोदर मी त्यांचं अभिनंदन करते. आणि तुम्ही कमेंट केली आणि अशाच कमेंट करत राहा असं मी तुम्हाला सांगेल की आणि तुमच्या कमेंटनुसारच हा व्हिडिओ मी इथे घेतलेला आहे तुम्हाला माहिती सांगण्यासाठी, कारण कोंबड्यांचा आवाज बंद अशा पद्धतीने होतो. कधी कधी काय होतं की व्हिडिओ टाकायचंच आहे आणि घरातल्या कामातून वेळ मिळत नाही आहे, मग खूपच आवाज व्हिडिओ चेकिंग करावा लागतो, हा आवाज कट, तो आवाज कट.
गेट लावून घ्या.
मग एकदम असं पण होतं की पूर्ण व्हिडिओचाच मी आवाज कट करून टाकते आणि मग माझा आवाज देते तिथे. तर हे एडिटिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे हा. आणि खूप वेळ नसल्यामुळे वेळेअभावी प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला आवाज नसेल असं नाही आहे, पण कदाचित एखाद्या व्हिडिओला आवाज नसेल तर तुम्ही ह्या गोष्टी समजून घ्या असं मला म्हणायचं आहे. आणि व्ह्युअर्सला त्यांच्या त्यांना प्रॉब्लेम आहे की त्यांना नॅचरल आवाज पाहिजे आहे, त्यांना कोंबड्यांचाच आवाज ऐकायचा असेल तर डेली तुम्हाला आवाज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेच कोंबड्यांचा आवाज ऐकायला नक्कीच भेटेल, असं नाही आहे की म्यूट आहे, पण बऱ्याच ठिकाणी अंश जिथे ओरडतो तिथे आवाज मी बंद केलेला आहे, बंदच करावा लागतो आवाज, कारण मग व्ह्युअर्सला नको आहे की आपण प आपले वैयक्तिक जे पर्सनल आवाज आहे त्यांना काय करायचं ऐकून. त्यांना तर फक्त मला हे दाखवायचं आहे पब्लिकला की कस्टमर चालू आहे, कस्टमरला हे या रेटने कोंबडे दिलेले आहेत आणि हा एक नगाने मी कोंबडा दिलेला आहे. तर याचं सांगायचं राहिलं की हा कोंबडा जो आहे तर पाचशे रुपये नगाने मी इथे दिलेला आहे इथे, कारण त्यांनी कोंबडे जास्त नेलेले आहेत. आणि प्लस ज्या कोंबड्या ज्या आहेत तर इथे थोड्याशा ज्या लंगड्या झाल्या त्या पण मी त्यांना देऊन टाकल्या दोनशे रुपये नगाने. तर आता तुम्ही आवाज ऐकू शकता, हा जो आवाज आहे तर आमच्या इथे शेजारी आले आहेत भंगारवाला, तर हे पण आवाज येत असतात. मग काय होतं की याचे आवाज एडिटिंगच्या वेळेस येत असतात. आता मी खूप खेड्यात राहते त्याच्यामुळे रोडच्या कडेनेच माझं घर आहे, गाड्या येतात. आता प्रचार चालू आहे निवडणुकीचा, तर कंटिन्यू इथे प्रचाराच्या गाड्या पण चालू आहेत.
गेट लावून घ्या.
आता तो आवाज मी एडिटिंग करते ना, माझ्या आवाजाबरोबर जर तो आवाज आला तर तो व्हिडिओमध्ये पण येणार, असं एडिटिंगचा हा प्रॉब्लेम असतो. तर मला असं सांगायचं आहे की नेहमी नेहमी तुम्हाला आवाज नॅचरल आवाज नक्कीच ऐकायला भेटेल. आपलं चॅनल्स व्ह्युअर्समुळे चाललेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक व्ह्युअर्सचं चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि प्रत्येक व्ह्युअर्स आहेत ना त्यांच्यामुळे माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. तर मी सगळ्यांचा आभार मानते इथे की तुम्ही माझ्या चॅनलवर आले, व्हिडिओ वॉच केल्यामुळे माझं चॅनल ॲटलिस्ट मॉनिटाईज झालेलं आहे. खूप मोठी गोष्ट आहे ही माझ्यासारख्या एका छोट्या यूट्यूबर्ससाठी. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला या तीन पार्टमधला कोणता पार्ट आवडला तो मला नक्की कळवा. तर चला व्हिडिओ आपण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटूया. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.